मनोज जरांगेने आता राजकारणात यावं, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आपले माणसं उतरावीत असं एक आवाहन केलं जातंय, तर काय करतात?
लाखो मराठा बांधव मनोज जरांगे पाटलांसोबत मुंबईच्या दिशेनं रवाना झालेत. जरांगे पाटलांचा काल पुण्यात प्रवेश झाला. तोच उत्साह, जल्लोष, पाटलांवरती फुलांची उधळण अशा वातावरणात त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. आज ते शहराच्या दिशेनं वाटचाल करतायत. मनोज जरांगे यांचा मोर्चा पुणे शहरातील उपनगरातून मोठ्या संख्येनं पुढे जातोय. चौका चौकात त्यांचे जंगी स्वागत केलं जातंय. मनोज जरांगे यांनी राजकारणात यायला हवं, त्यांनी लोकसभा निवडणूक लढवून मराठ्यांना न्याय दिला पाहिजे अशी मागणी काही जणांकडून केली जाते. यावेळी तुम्ही राजकारणात येणार आहात का असा प्रश्न विचारला असता त्यावर मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट उत्तर दिलं. त्यांनी तिकडं लय पैसा लागतो असं सूचक वक्तव्य केलं. पाटील म्हणाले, आम्ही सामान्य माणूस आहोत, आम्हाला राजकारणात यायचं नाही, तिकडं लय पैसा लागतो, ते आपलं काम नाही, आम्ही सामान्यांसाठी लढत आहोत, आम्हाला फक्त आरक्षण द्या असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय.
जरांगेंनी आता मनोज जरांगे
नाही, ते 26ला सांगणार आहे मी. मी मीडियाच्या बांधवाला त्या दिवशी सांगितलं, मी 26ला नावच ओपन करणार आहे.
मनोज जरांगेने आता राजकारणात यावं, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आपले माणसं उतरावीत असं एक आवाहन केलं जातंय, तर काय करतात?
नाही बाबा, तिकडं नका ओढू मला, मला तिकडचा लोडच येतो. त्यातले फोडाफोडी आणि ते खाऊ खाऊ घालायला लागतं लोकांना आणि पैसे लागते. आमचं काही नाही, ती मार्गच आमचा नाही. आमचं आपलं चाललंय हे सामाजिक, आमचा आमचा एकच मार्ग आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि समाजात तेढ निर्माण होऊ नये यासाठी ताकदीनं प्रयत्न सुरू आहे.
Bureau report, Maharashtra news 24.